Shree swami samarth. उद्या आहे दसरा, तर आपल्याला आपट्याच्या पानाचे महत्व जाणून घ्यायचं आहे. तसंच दसऱ्याला आपट्याच्या पानावर करा हा उपाय, बघा तुमच्या जीवनात किती बदल होईल. चला तर आपण बघूया. दसऱ्याला आपट्याचे पाने वाटणे हे शुभ मानले जाते, कारण ते सोन्याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी आपट्याचे पाने एकमेकांना देऊन सोनं लुटण्याचा प्रघात आहे, ज्यामुळे धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. प्रथेमागे अनेक पौराणिक कथा व ऐतिहासिक कारणे आहेत, जसे की ऋषी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील परंपरा. आपट्याच्या पानाचे महत्व सोन्याचे प्रतीक मानले जाते. दसऱ्याला आपट्याचे पाने एकमेकांना देऊन शुभेच्छा दिले जातात, कारण ते सोन्याप्रमाणेच मौल्यवान मानली जातात. तसंच शुभ आणि मंगल, आपट्याचे पाने शुभ आणि मंगल मानली जातात, त्यामुळे ती एकमेकांना वाटून सण साजरा करण्याची परंपरा आहे. तसंच धैर्य आणि शहाणपण, आपट्याचे पाने हे वाटण्यामागे धैर्य आणि शहाणपण वाढले जाते अशी ही एक भावना आहे. तसं सोनं लुटण्याची परंपरा ही एक परंपरा प्रथा आहे, ज्यामध्ये लोक एकमेकांना आपट्याची पाने देतात आणि शुभेच्छा देतात. याला सोनं लुटणे असेही म्हणतात आणि धन, ज्ञान आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. या प्रथेमागील कथेनुसार ऋषींनी गुरुदक्षिणा म्हणून काही न मागण्याचे वचन दिले, परंतु नंतर त्यांनी आपट्याची पानं व सोन्याच्या रूपात भेट म्हणून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ही प्रथा सुरू आहे. आपट्याच्या पानाची प्रथा ही चालू आहे. तसंच या सणाला आपट्याची पाने वाटणे हाच एक महत्वाचा उपाय आहे, जो शुभ आणि मंगलमय मानला जातो. या पानाचे काही औषधी उपयोगी सुद्धा आहेत, जसे की या झाडाची पाने, शेंगाच्या बिया, फुले आणि सालीचा औषधी म्हणून वापर केला जातो, त्याचा वापर केला जातो. तसंच दसरा म्हणजे दसऱ्याच्या कसं आहे, आपल्याला आई अंबाबाईची सर्वाचे कल्याण करू दे. तुम्हाला कसं आहे, दसऱ्याच्या उद्या दसरा आहे, दसऱ्याच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तसंच आई अंबाबाई तुमचे कल्याण करू दे व सगळ्यांची सुख समृद्धी, सगळ्यांना सुख समृद्धी येऊ दे, हीच देवी आईच्या चरणी प्रार्थना आहे. दसऱ्या दिवशी आई अंबाबाईच्या मंदिरात जाऊन आपण अर्पण करावं. तुमच्या घराजवळ जर स्वामी महाराजांचे मठ आहे तर तेथे पण जाऊन तुम्ही आपट्याचे पानं हे अर्पण करू शकतो. आपण कसं अंबाबाईच्या मंदिरात स्वामी भक्त आहोत आपण, स्वामी महाराजांचेही मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर आपण जाऊन त्यांना ते पाणी अर्पण करायचं आहे. व मंदिर जवळ नसेल तर तुम्ही घरामध्ये.
घरामध्ये आपल्या आई अंबाबाईची फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथं तिथं जरी तुम्ही अर्पण केलं तरी चालतंय. तसं स्वामी महाराजांचे फोटो तर सगळीकडे असतात, कारण की आपण सगळे हे स्वामी भक्त आहोत, स्वामीमय झालेलो आहोत. म्हणून आपल्याला त्या दिवशी महाराजांच्या समोर पण आपट्याच्या पानाला अर्पण करायचं आहे. सर्वात अगोदर जेव्हा आपण घरातले सीमा उल्लंघून येतात, म्हणजे आपले माणसं सगळे सीमा उल्लंघून येतात, ते आपल्या घरातले धन म्हणजे घ्यायचे आहे. धन म्हणजे आपल्या घराच्या घाटाला जे धन, घटाला जे धन आलेलं आहे ते त्यातले थोडेसे धन घ्यायचे व अडीच आपट्याचे पाने घ्यायचे. आपल्याला हा उपाय करून बघा तुम्ही, खूप तुम्हाला हा उपायचा फायदा तुम्ही जाणून घ्यायचा आहे, खूप फायदा होईल तुम्हाला. तसंच आपल्याला काय करायचे, थोडेसे धन हे घ्यायचे, घट घ्यायचे व आपट्याचे पाने घ्यायचे, म्हणजे एक एक असे दोन, तसेच आपल्याला दोनचे एक पान, दोनचे एक पान आणि अर्धा पान असं घ्यायचं. एक एकचे असे दोन पान घ्या व अर्धा पान घ्यायचंय व स्वामी महाराजांकडे बसा, म्हणजे तुम्ही तुमच्या मंदिरात बसा, जे घरात तुमचे देवघर आहे तिथे बसा आणि स्वामी महाराजांना मागा, घरात सुख समृद्धी येऊ दे, माझे कष्टाचे फळ येऊ दे. तसंच आपल्याला असंच अंबाबाईच्या समोरही करायचंय, त्यांच्या फोटो समोर आपल्याला ठेवून काय म्हणायचंय, घरात सुख समृद्धी येऊ दे, घरात सुख समृद्धी येऊ दे, माझ्या आपट्याचे फळ होऊ दे. महाराज स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे व स्वामी महाराजांच्या चरणातील अडीच आपट्याचे पानं आपल्या कपाटात ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला काय करायचंय, आपल्याला दसऱ्या दिवशी हे आपट्याचे पानं घेऊन आपल्याला देवी आईच्या चरणी आपल्याला अडीच पानं ठेवायचंय आणि आपलं स्वामी महाराजांच्या फोटो समोरही आपल्याला ठेवायचंय, कारण आपण हे स्वामी महाराजांचे भक्त आहोत, अंबाबाईचे भक्त आहोत. म्हणून काय करायचं आपल्याला त्यांच्या चरणी हे अडीच पानं ठेवायचं आहे. आपल्या नंतर ते आपल्या अडीच पान काय करायचंय त्या दिवशी तसंच ठेवायचंय. नंतर आपल्याला ते कपाटात ठेवायचंय. म्हणजे संध्याकाळी काय करायचं, आपल्याला ते अडीच पानं पर्समध्ये किंवा आपल्या कपाटात ठेवायचं आहे. तसेच तुम्ही कोणतेही शुभ कामासाठी जाताना ते आपट्याचे पानं सोबत घेऊन जा. तसेच कुबेर देवांना आपट्याच्या पानाला सोनं म्हणून उधळून केली होती. काय आपट्याच्या पानाला कुबेर देव सुद्धा सोनं म्हणून असे ते उचलून केली होती, म्हणजे उधळून केले होती. तसे दसऱ्या दिवशी आपण आपट्याच्या पानांना सोनं म्हणून का देतो? खूप वर्षीपूर्वी वर्तुत नावाचा एक ऋषी होता. त्याकडे अनेक विद्या आणि ज्ञान घेण्यासाठी येत होते. एकदा ऋषी वरवंत आयुष्य मागशील असं ज्ञान करत होते. त्यातील कौशल्य नावाचा एक शिष्याने त्यांना विचारले की गुरुजी, तुम्ही आम्हाला ज्ञान दिलो आहे, गुरुदक्षिणा घ्यावी. असं ते आपल्याला काय आहे, शिष्याने असं म्हणले की तुम्ही गुरुदक्षिणा घ्या. त्यानंतर वर्तुत म्हणाले, बाळ, ज्ञान हे दान करायचे असते, त्याचा बाजार नसतो. म्हणजे ते ऋषीमुनींना काय म्हणलं, तुम्ही आम्हाला ज्ञान दिलेलं आहे, आमच्याकडून गुरुदक्षिणा घ्या. तर ते आपले ऋषी काय म्हणाले, हा गुरुदक्षिणा हा बाजार नसतो, तुम्ही सगळे ज्ञानी झालात, हीच माझी गुरुदक्षिणा आहे. पण तो शिष्य नाही, गुरुजी तुम्ही मागाल ते मी गुरुदक्षिणा देईल. मग गुरुजीने म्हणाले, मी तुला 14 विद्या शिकवले आहे, म्हणून तू मला 14 काठी सर्व सुवर्ण दे, म्हणजे 14 कोटी सुवर्ण दे, सुवर्ण मुद्रा दे. मग तो राजा कडे गेला व राजाने स्वर्गात जाऊन ही गोष्ट इंद्राला सांगितली. इंद्र हे घाबरले. कुबेरांना रघुराजांच्या नगरात वेशावर तेथे असलेल्या आपट्याचे पानाचं वृक्षावर सुवर्ण मुद्राचा पाऊस पडू दे अशी आज्ञा दिली व सुवर्ण मुद्राचा ढीग बघितला. दारी असलेला कौशल हवे तेवढा धन घे असे म्हटले. त्यांनी हे व तेवढेच धन घेतले. लोकांना आपट्याच्या खाली धन मिळाले. त्या दिवशी दसरा तो सण दसरा म्हणून होता. म्हणून आपट्याचे पान हे सोनं म्हणून आपण वाटतो. तसंच बघा, ते आपण कसं आहे, इंद्रलोकात गेल्यानंतर वृक्ष दिसलं, सुवर्ण मुद्रांचं वृक्ष. तिथे पाऊस पडत होता व सुवर्ण मुद्राचा ढीग लागलेला होता. दरी आलेल्या तसंच कौशल्याने हवे तेवढं धन घेतले. त्यांनी तेवढेच धन घेतले. लोकांना आपट्याच्या खाली सुद्धा धन मिळाले. त्या दिवशी दसरा तो सण दसरा म्हणून होता, दसरा म्हणून साजरा केला जातो. म्हणून आपट्याचे पान सोने म्हणून वाटतात व तसेच त्या दिवशी शस्त्रपूजा पण करतात. म्हणून आपट्याचे पानं हे एकमेकांना देऊन सोनं म्हणून असे वाटतात. असे दसऱ्यात तुम्ही करायचे आपट्याच्या पानाचे उपाय आणि महत्व हे जाणून घेतलेलं आहे आपण. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा उपाय करून बघा तुम्ही, आपट्याच्या पानांचा उपाय करून बघा, तुम्हाला खूप म्हणजे तुम्हाला स्वतःच अनुभव येईल. कारण की आपण काय करायलो ते अनुभव येईल तुम्हाला. आपट्याच्या पानाचं महाराजांच्या चरणी आणि आई अंबाबाईच्या चरणी ठेवून आपल्याला जी पूजा करायची आहे. नंतर आपल्याला ते लाल कपडा घेऊन त्यात तुम्ही ते आपट्याच्या अडीच पानं आणि आपण घट ठेवलेला आहे ते घेऊन आपल्या कपाटात ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा. बघा हा उपाय करून. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.